मित्रांनो, आज आपण 2023 या वर्षात एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारे 5 गोलंदाज पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, नंबर 5 वरती पाकिस्तानचा हॅरिस रौफ आहे. त्याने खेळलेल्या 22 सामन्यात 40 विकेट आपल्या नावावर केल्या आहेत. नंबर 4 वरतीही पाकिस्तानी गोलंदाज शाहीन आफ्रिदी आहे. त्याने 2023 मध्ये खेळलेल्या 21 सामन्यात 42 विकेट घेतल्या होत्या. नंबर 3 वर भारताचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी आहे. मोहम्मद शमीने विश्वकपमध्ये जबरदस्त कामगिरी केली होती. त्याने या वर्षात खेळलेल्या केवळ 19 एकदिवसीय सामन्यात 43 विकेट झटकल्या होत्या. मित्रांनो, नंबर 2 वर भारताचाच वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराज आहे. सिराजने 2023 मध्ये 25 सामन्यात 44 विकेट आपल्या नावावर केल्या होत्या. तर नंबर 1 वरती आहे टीम इंडियाचाच फिरकी गोलंदाज कुलदीप. कुलदीप यादवने या वर्षात खूपच घातक गोलंदाजी करत आपल्या फिरकीच्या जाळ्यात 49 फलंदाजांना फसवलं आहे. कुलदीप यादवने 2023 या वर्षात 30 सामन्यात 49 विकेट मिळवल्या आहेत. तो 2023 या वर्षात एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज ठरला आहे. अशाच खेळाविषयी माहितीसाठी आपलं खेळ चॅनल पाहत रहा.